नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत पंढरपुरातील खूप सुंदर अशा चंद्रभागेच्या तीरी. आपण पाहू शकतो मागे चंद्रभागेला खूप छान पाणी आहे आणि पाणी आणि वाहतं पाणी असल्यामुळे जे छान वाटते पाहायला इथे आणि भक्तांची गर्दीचा तुडुंब पूर आणि नदीलाही पूर, असं मस्त दृश्य आपल्याला एका वेळी पाहायला मिळत आहे. चला तर आपण आता पंढरपूर एक्सप्लोअर करूया. तर मंडळी, नीरा स्नानानंतर चंद्रभागेमध्ये पादुकांचं स्नान केलं जातं. जर तुम्ही नीरा स्नानाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये नीरा स्नान हे खूप छान पद्धतीने आम्ही सादर केलेले आहे, तुम्ही तेही पाहू शकता. तर आता इथे स्नान केलं जाईल पादुकांचं आणि मग त्या पादुका मंदिरात नेल्या जातील. तर मंडळी, नेहमीप्रमाणे हे रिच्युअल आपल्याला इथं आल्यावर पार पाडायचं असतं. तर पंढरपुरामध्ये ज्या ज्या पालख्यांचं आगमन होतंय त्या प्रत्येक पालख्या आपल्याला चंद्रभागेच्या तीरी आपण आता पाहू शकतो. आणि जो उत्साह पाहायला मिळतो इथे पंढरपुरामध्ये आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर इतकं सारं पब्लिक आहे, पण एव्हरीथिंग is very sorted, खूप स्पेशियस आहे. मला वाटलं होतं की इतकी सारी लाखोंची गर्दी पंढरपुरात एका ठिकाणी एकवटल्यावर प्रचंड किओस होईल, पण बऱ्यापैकी शासनाने मॅनेज मॅनेजमेंट केलेलं आपण पाहू शकतो. Everything is sorted. पण पाहूया आता पुढचा एक्सपिरियन्स कसा राहील तेही आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू.
चंद्रभागेच्या तीरी हे गाणं तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल. या गाण्यात किंवा इतरही जिथे कुठे आपण लेख वाचतो तिथे जे चंद्रभागेचं वर्णन केलंय आणि आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागा नदी कशी दिसते याचं वर्णन वाचून ना फक्त एक इमॅजिनेशन केलं होतं, एक चित्र उभं केलं होतं डोळ्यासमोर की कसं दिसत असेल बरं चंद्रभागा आषाढीच्या दिवशी. आणि ते आज अनुभवताना इतकं सुंदर वाटतंय ना की कळतंय ते वर्णन जे होतं ते अगदी हुबेहूब आणि खरं खुरं होतं. इतका उत्साह आणि जल्लोष वातावरणात सगळीकडे लोकांच्या मुखात हरी माऊली जय हरी माऊलीचं नाव चाललंय, विठ्ठलाची प्रार्थना चालली आहे, टाळ मृदुंगाचा आवाज येतोय. या वातावरणात एक वेगळीच जादू आहे आणि ती इथेच अनुभवू शकतो. आता तुम्ही व्हिडिओत माझ्या मागे जे बघताय ते आहे भक्त पुंडलिकांचं मंदिर.
त्यांच्याबद्दलची कथा तुम्हाला माहितीच असेल तरी थोडी शॉर्टमध्ये सांगते. भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होते आणि ते विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते. त्यांची सेवा पाहून विठ्ठल प्रसन्न झाले आणि त्यांच्या भेटीस आले. पण ते आई वडिलांच्या सेवेत इतके मग्न होते की त्यांनी विठ्ठलाकडेच वीट फेकली आणि त्याला सांगितलं की आता मी आई वडिलांची सेवा करतोय, तू थोडं थांब. आणि तेव्हा विठ्ठल विटेवर उभे राहिले आणि तेव्हापासून विठ्ठल विटेवरच उभे आहेत ते इथे असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच ते गाणं आहे, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. चंद्रभागेच्या तीरी सगळे भक्त स्नान करतायत, पण तुम्ही या ज्या होड्या पाहतायत त्या आहेत समोरच्या किनाऱ्यावर जाण्यासाठी. विष्णुपदला जाण्यासाठीही या होड्यांचा वापर केला जातो. तो प्रवासही खूप सुंदर असतो. आपल्याला शक्य झाल्यास आपणही तो करूया.
खाली वाकू नका, वाकू नका, तुमच्या वाकण्यामुळे बाकी खाली वाकू नका, वरती माघारी फिरून प्रदक्षिणा घेऊ नका. जसं पुढे चालू माऊली तुकाराम,
तुम्ही पाहू शकता मंदिराकडे जाण्याच्या मार्गावर पूर्ण गर्दी झालेली आहे.
माऊली तुकाराम.
सर्व आपापले ही कळस दर्शनाची लाईन आहे ऍक्च्युली. आणि आता एकाला विचारलं मी की लाईन कसली, ही कळस दर्शनाची लाईन आहे. आता आपल्याला हळूहळू पुढे गेल्यावर समजेल की एक्झॅक्टली दर्शनाची लाईन वेगळी आहे का ही सेम आहे.
हात वरती करायचे, हात वरती जोरात टाळी झाली पाहिजे पांडुरंगासाठी, जोरात जोरात जोरात.
तर मंडळी, चंद्रभागेच्या पलीकडे एक सुंदर असं मंदिर आहे, तिथे जाण्यासाठी आपण होडीने जाऊ शकतो. आणि खरंच हा खरंच छान एक्सपिरियन्स आहे. नदी खूप स्वच्छ दिसते, कोणत्याही प्रकारची घाण किंवा कचरा इथे आढळत नाहीये. तर इथे आल्यावर आपण बोटिंगचाही आनंद घेऊ शकतो आणि दर्शनाचाही आनंद घेऊ शकतो. आणि खरंच आणि बोट्स या उडन बोट्स आहे, खूप छान, म्हणजे दिसायला सुद्धा छान वाटताय त्या बोट्स ॲस्थेटिकली. व्हायचंय या पंढरपूरच्या गल्ल्या आहे आणि घरे इतके छान आहेत, थोडीशी बनारस सारखी फिलिंग वाटते. I don't know, but व्हिडिओजमध्ये अशाच गल्ल्या दिसतात बनारसच्याही.
चला पुढे चला, थांबू नका रस्त्यात.
चौकामध्येच आहे.
पारिवारिक वाट पाहत थांबलेत. मंगल मोरे, सुषमा मडके.
आता इथं आपण पाहू शकतो एक चौफुला आहे. आपण पाहू शकतो पंढरीमध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झाली आहे.
तर मंडळी, दर्शनाची लाईन जवळपास चार ते पाच किलोमीटर ऑलरेडी झालेली होती आणि इतका आमच्याकडे टाईम नसल्यामुळे आम्ही कळस दर्शन करून परतीचा प्रवास चालू केला.